आता एवढी भांडी घासून झाली आहेत, सगळं जेवण आवरून झालं आहे. आता व्ह्यू बघूयात. आणि आता हा व्ह्यू बघू शकताय. आपल्या वैरणीच्या ट्रका चाललेल्या आहेत. तिकडचे माउंटनच दिसत नाही आहेत आता, सगळं डोंगर झाकून गेलेत. पाऊस येतोय आणि महादेवाचा डोंगर बघूयात आता आपण. बघू शकताय महादेवाच्या डोंगरावरती कसा ढग आलाय. बोक्या बघू शकता. आणि हा बघा तुम्ही केवढा ढग उतरलाय आणि नेमकं आपण आता खाली आलो. आता वरती एवढा मस्त व्ह्यू असेल ना, लकीली आपल्याला हा नाही भेटला. पूर्ण डोंगर कवर होऊ शकता. आता आपण नेमकं डोंगराच्या वरून आलो आणि आता डोंगर आलेत, ढग आले डोंगरावरती. भविष्यात इकडे माझी छानशी आपण एक आर्ट गॅलरी करूया. तिकडे घोडेगावमध्ये खूप पाऊस, पूर्ण काळा झाला आहे. चहूबाजूनी डोंगर येतात आहेत. शिवनेरीकडे पाऊस नाही आहे आणि इकडे बघू शकता तुम्ही. आता खरं डोंगरावरती खूप मजा आली असती. तुम्ही बघू शकताय तिकडे पाऊस उतरलाय ढगातून खाली कोंबरवाडीच्या डोंगरावरती. खूप सुंदर आणि हे जे हवा आहे ना खूप मस्त. महाराष्ट्र तर ऐका की फ्रेंड्स, आता तुम्ही बघू शकता आपल्या महादेवाच्या डोंगरावरती ना खूप छान ढग आले. जस्ट आत्ताच आम्ही एक तासापूर्वीच खाली आलो. आत्ता ऊन होतं खडखडीत, पण आता पठारावरती तुम्ही बघू शकता पूर्ण ढग उतरले. एक वर्षी आम्ही गेलो होतो जेव्हा ढग उतरले होते, खूप भारी असतं तेव्हाही. पण आता आज लक नव्हतं आमचा आणि आम्ही खाली आलो आणि पाऊस आला. तर म्हटलं चला आता खालून तर तुम्हाला व्ह्यू दाखवा. पूर्ण डोंगराच्या मध्ये ढग येतात आणि मग पाऊस येतो. पूर्ण ढगाने कवर केला आहे पाऊस. आणि आता तुम्ही बघू शकता की आता एकंदरीत फक्त इकडे शिवनेरीकडे पाऊस नाही आहे. आणि तुम्ही बघू शकता आपला डोंगर. वरती टेरेसवर. हा नका येऊ, मी येते खाली.
आपला हा मधला 40 यार्ड आहे थंबोऱ्याचा वेल आणि सगळं आवरायचं आहे आता आपल्याला. खूप घाण झालं आहे सगळं. पूर्ण डोंगर झाकून गेलेले आहेत आणि विजाई कडकतात आहेत खूप. पूर्ण डोंगर झाकून गेलेले आहेत आणि विजाई कडकतात आहेत खूप. महादेवाचा ऑलमोस्ट डोंगर खालीपर्यंत झाकलाय ढगाणी. आणि आता तुम्ही बघू शकताय कोंबरवाडीचा डोंगर दिसतच नाही आता आपला जो घराच्या समोर आहे तो. मागून आपला महादेवाचा डोंगरही कव्हर झालाय आणि खूप पाऊस पडतो. आता जेव्हा हे डोंगर ढग क्लिअर होतील ना तेव्हा मग वॉटरफॉल दिसायला लागतात आणि त्यांचा आवाज आपल्याला इथेपर्यंत पण येतो, आपल्या मागच्या डोंगरचा तर येतोच. पाऊस पडतोय. आलेत. आणि हिचं नाव काय आहे मला नाही माहिती. हिचं नाव काय आहे? गोंड्या. हे गोंड्या. आता हे आपल्या पलीकडच्या सासूबाई आहेत वाडीतल्या, शेतात काम करण्यासाठी आल्या होत्या आणि आता हे सगळे इथे थांबलेत. पाऊस आला म्हणून, खूपच मोठा पाऊस आला आणि डोंगर दिसतच नाहीये आता, एक पण डोंगर दिसत नाही, तुम्ही बघू शकता. आता तुम्ही बघू शकता आपला महादेवाचा डोंगरच दिसत नाहीये, थोडा थोडा दिसतोय आणि आता खूप मोठा पाऊस आहे. गोंड्या कसं बसलाय बघ. आलो. तर आता सगळे वैरण भरणार आहे.
मन्ना पटकन ये. मम्मा असलीच होत.
आरोही पाडशील हा? ये पटकन. मना जा, आहे देते मी आहे आरुची ले. अरे आरुची लेगी दे. तुम्ही बघू शकताय पुढचा अजिबात डोंगर दिसत नाहीये, सगळं ढगामध्ये कॅप झालाय. गोल गोल फिरा, रिंगा रिंगा. म्हणू ते शूज काढ, शूज बाजूला काढा आता.
भरायची का गाडी?
हा.
पावसात भरायची गाडी?
हा, आता नाही, आता इलाज नाही. म्हणजे भाड्याचे 3000 रुपये आहे ना हो.
हो.
आता ते जाणार चाकणला.
आता वैरण ना?
हा. हा.
वैरणच म्हणतात ना इकडं, काय म्हणतात त्याला?
हा.
ए बाद झाला, चला आता. अशी मस्ती असते इकडं. गोंडा गारटला, ह्याचं नाव गोंडे. बास आरू, आरू चला बास बास म्हण ना, सर्दी होणार परत,
होऊ दे,
फटके खाणार मग,
खाऊ दे है ना दे.
इंजेक्शन घ्यावं लागेल मग.
आई खाली.
बस. त्याच्या आधी सोयाबीनच करतात ना आपल्या इकडे, नंतर कांदा असतो ना.
हा, सोयाबीन. हा, कांदा आपल्या जास्त.
हा, कांदा हा हा.
आता काय ते आता कांद्याचं रोप टाकणार आता.
आता कांदे, सोयाबीन निघाल्यावर कांद्याचं रोप.
हा, काही नाही टाकाय सुरुवात.
हा, आणि कांद्याचाच पैसा होतो ना इकडं.
हा, कांद्याचं रोप.
आणि तरकारी.
हा, चालतंय.
इकडं डोंगरच्या आता ते मगा गेलो होते तिथं भात पण पेरलाय ना कोणीतरी खाली त्या पाड्यात आपल्या, भात पेरणी.
हा हा. हा.
हा, इथं पण पेरला होता, आम्ही मगा गेलो होतो, गाडी तिकडून जाईना, परत माघारी फिरलो.
हा हा. वाडीवरून आलते काय?
नाही, हा पण तिकडं खाली ते खड्ड्यात पाणी लई आहे ना.
इथे आडवळ्यातून आलते का तुम्ही?
हा हा, तिथून माघारी आलो परत.
खिळ्यातून. हा हा.
तिथं भात बघितला लावलाय कोणीतरी.
हा हा. आणि आपले वॉटर वरती माहिती जमीन आहे तिथे.
हा, अच्छा, तुमची जमीन तिथं आहे काय?
वरती भात लावलाय मी. हा, भात लावलाय वरती.
तर आता हे दादांची जमीन तिकडं वरती आपल्या डोंगर भागात, आणि ते म्हणतात भात लावला.
हा.
मग आता पावसावरच ना,
हा, मग हा, पण ते एकच महिना वरती पाणी नाही पुरत.
एका पावसाच्या पाण्यावरती आपल्या. हा,
पण ते मे एंडिंगला फक्त पाऊस कमी पडत.
अच्छा. तिकडं झाडं का नाही लावत आता? हे आपलं कसं महादेवाच्या डोंगरावर झाडं लावले, त्या डोंगरावर झाडं का नाही लावत?
नाही, ते खाजगी नाही ना ते.
ते हा, हे खाजगी नाहीये आपला, पण ते खाजगी म्हणून नाही ना, मग आपण पण लावले पाहिजे ना गावकऱ्यांनी.
हा. नाही. हा, ते लावलं पाहिजे.
त्याला डोंगरावर झाडं लावली तर अजून लय भारी होईल ते.
हा.
तर तो समोरचा जो डोंगर आहे तो प्रायव्हेट डोंगर आहे तिथल्या गावकऱ्यांचा.
हा.
आणि आपला जो महादेवाचा तो सरकारी गेला ना फॉरेस्ट ऑफिसला, त्यामुळे त्यांनी झाडं छान लावली.
हा, ते सरकारी झाले आता. हा. हा, आणि आपल्या घरातच आपले भारत फोर्सवाल्यांना आणून जात तिथं.
हा, तेच आपण पण इथल्या पण आधी इथे नव्हती बघा, या समोरच्या डोंगरावरती पण लावलीत आता बरीच झाडं ना.
हा हा, आपलं तिथे लावलेत ना रामवाडी तिथे.
हा हा, मग ते ते तुम्ही गावकऱ्यांनी मनावर घेतलं पाहिजे ना तिथे लावायला.
हा. हा.
मग ते त्याच्यामुळे तर पाऊस येतो आपल्याला, हटत नाही इथून पाऊस पाणी.
हा.
बघा ना, दोन डोंगराच्या मध्ये बरोबर ढग अडकून बसतात.
हा. हा.
मग आपल्यासाठी तेच आपले देव आहेत आता.
हा, चांगलं दिसत आहे.
हा, चांगला दिसतो. मग तुम्ही ते वरती चढता कसं, पायी पायी जाते का वरती?
पाय पायी रस्ता बनवायचा या बाजूतून तिथे ती.
हा, आम्ही ते इथे गेलो होतो, तिथे ठाकर आजीच्या घरी गेलो होतो मध्ये नाही का, ते पाडा आहे बघा इथं त्या डोंगरावर, तिथे आम्ही एकदा गेलो होतो चालत.
हा हा हा. हा ना.
त्या आजी येतात ना आमच्याकडे शेळ्या कधीतरी घेऊन आलं की येतात इकडं.
हा हा.
ते मध्ये त्यांचं ते पडले होते बघा, ते पाय मोडला होता त्यांचा हात.
त्यांची वस्ती, हा त्यांची वस्ती. ते आता मला नाही माहिती, मलाच येऊन आता वर्ष झालं. नाही, पाय हात नाही मोडला होता, आता काल परवा आलते की त्या.
आत्ता आहेत आमच्या हा, आत्ता आहेत त्या.
हा, आणि मग तिथं सागर सरांनी त्यांनी का ते आमराई नाही का लावली?
हा, कोंबरवाडीच्या पुढं. हा हा हा,
गार्डन बनवलं त्यांनी तिथे.
हा, सागर सरांनी ते.
तिथं आम्ही गेलो होतो ते मध्ये नाही का वस्ती, तिथून आपलं घर दिसतंय हे पण त्या डोंगरावरून.
हा हा, तिथं तिथं. हा, आणि मग त्याच्या पुढंच आम्ही राहतो.
अच्छा, तिथे राहते का तुम्ही?
हा.
बरोबर. आम्ही गेलो होतो, चालत चालतच गेलो होतो.
हा.
मग ते आजी बोलत होते तिथे त्यांच्या घराच्या समोर पण ते धबधबा सुरू होतो वाटतं, वॉटरफॉल.
हा हा हा.
ते काय इथून दिसतोयच की, हे बघ आता जरा थोडस उघडल्यावर दिसेल.
हा हा, तिथं ना.
हा हा,
वरती करायचे
हा, वरती.
ते म्हणलं ते पावसाळ्यात या, पण ते काय आता जमतच नाही आम्हाला, आलं की.
हा.
उन्हाळ्याच्या सुट्टीत गेलतो आम्ही तिथे.
शेळ्या बिळ्या चारायचं असं.
हा.
हा,
नाही लवकर नाही उघडणार.
एवढं गरजतंय आणि आपली वैरण जाते आता, तर ते सगळे वैरण खाणार आहेत. दादा आहेत, त्यांना प्लास्टिकची पिशवी देते. प्लास्टिकची ही घ्या. हो
परत वीज परत 400-500 रुपये खर्च येणार त्याला.
नाही,
हा, आता ना टेन्शन आहे. म्हणलं पाऊस नाही आता.
व्यवस्थित पॅक करा, नाहीतर इथे ठेवा मोबाईल, परत घेऊन जा.
ना ना, तसं जाता जाता येईल.
बर बर बर, चालेल. अशा पावसात शेतकरी राजाला काम करावं लागतं.
खूप पाऊस पडलाय, लाईट पण गेली आहे. मी इकडे चहा ठेवला आहे कारण सगळेजण आलेत आता शेतातून काम करून. आता चहा देते सगळे. तर आता मस्त चहा बनवलाय मी लेमन टी घालून आणि इकडे लाईट गेलेली आहे. बाहेर मस्त पाऊस पडलाय. आता पाऊस उघडलाय आणि मी वरती आले आता. आणि एकंदरीत हा असा व्ह्यू. खूप जोरचा पाऊस होतो इकडे, त्यामुळे टॅरेसवरती पण थोडंसं शेवाळा साठलाय.